नमस्कार प्रेक्षकांनो, TharlaTarMag या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला प्रिया ही खोटी तन्वी असून खरी बबली असल्याचा अर्जुनला मात्र एक मोठा पुरावा आता सापडलाय. इकडे प्रेक्षकांनो, फायनली फायनली अर्जुनला प्रिया हीच खोटी तन्वी आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून बबली आहे या संदर्भात खूपच मोठा पुरावा इथे अर्जुनच्या हातामध्ये लागलेला आहे. तर खरी तन्वी कोण? तर खरी तन्वी सायली आहे हे सुद्धा अर्जुनला फायनली समजलंय. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग खूपच छान असा दाखवलाय त्यांनी, त्यामुळे थोडाही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की ऐका आणि चॅनलवर मित्रांनो नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच असेच नवनवीन भाग, नवीन नवीन अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि सोबतच व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. प्रेक्षकांनो, आपण मागच्या भागात बघितलं मधुभाऊ आता कोमातून बाहेर आलेत, म्हणजे शुद्धीवर आलेत. जरी ते बोलत नसले तरीसुद्धा त्यांनी सायलीला इशाऱ्याने का होईना पण आई-वडील सदाशिव मैनावती नाहीत हे त्यांनी सांगितलंय. आता मात्र इकडे अर्जुन आणि सायलीची पूर्णच खात्री असते की सदाशिव मैनावती हे दोघे खोटे आहेत आणि ते सायलीचे आई-वडील तर नाहीच आहेत. आता बबली जी कोणी आहे ती सायली तर नाहीच आहे. त्यामुळे आता अर्जुन आणि सायलीने ठरवलं की खरी बबली कोण आहे आणि ती खरे आईवडील आता सायलीचे कोण आहेत हे आपल्याला शोधून काढायला हवं. आता मधुभाऊंनी हेच सांगितलं असतं की सायलीचे जे खरे आईवडील आहेत ते तिच्या आसपासच आहेत, तिच्या अगदी जवळ. म्हणून इकडे सायली अर्जुनला म्हणत असते की मी तुम्हाला म्हणलं होतं ना की सदाशिव मैनावती माझे आईबाबा नाहीच आहेत आणि तरी तुमची खात्री या मधुभाऊंनी सांगितल्यावर तर तुम्हाला पटलं ना. अर्जुन म्हणतो की हो, ती गोष्ट खरी आहे, मधुभाऊंना तुझे आईवडील कोण आहेत हे मात्र माहिती आहे आणि ते म्हणाले सुद्धा की सदाशिव आणि मैनावती तुझे आईवडील नाही आहेत, पण डी एन ए टेस्टचं काय, ते तर आपले तुझे केले होते आपण, ते तर मॅच झाले होते, त्याचं काय? सायली म्हणते अहो रिपोर्ट खोटे तर असूच शकतात ना, तर काहीतरी टेस्ट करताना चूक झाली असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, डी एन ए टेस्टचे रिपोर्ट अगदी बरोबरच आहेत, पण कारण मी ज्या माणसाकडे डी एन ए टेस्ट करण्यासाठी ज्या लॅबमध्ये पाठवले होते तो माणूस खास आहे, रविराज काकाचा खास माणूस, आणि तो अशा कोणत्याही हलगर्जीपणा करणारच नाही आपल्यासोबत, त्याच्याकडून ही चूक होणारच नाही. मला खात्री आहे की डी एन ए टेस्टचे रिपोर्ट खोटे नाही, तर लॅबमध्ये जे काही सॅम्पल गेले ते सॅम्पलच चुकीचं गेलं असेल, आता कोणीतरी बदललं असेल. तर सायली म्हणते काय, आता सॅम्पल कोण बदलणार अर्जुन सर? अर्जुन म्हणतो जेव्हा चैतन्याला सॅम्पल दिलं तो तिथून घेऊन लॅबमध्ये गेला, याचा अर्थ सॅम्पल घरामध्येच बदललं गेलं आणि घरच्याच कोणीतरी व्यक्तीने बदललं. तर सायली म्हणते अहो काय बोलताय, घरामध्ये असं कोणी का करेल, आता तुम्ही सांगा, कोणालाच माहीत नव्हतं. तर आता अर्जुन म्हणतो माहीत होतं, एका व्यक्तीला माहीत होतं. तुला माहिती आहे का, ज्या दिवशी मी तुझं सॅम्पल घेतलं, तुझा केस काढून घेतला, त्या दिवशी आपल्या रूमच्या बाहेर कोण होतं? तर नक्कीच आपल्या रूमच्या बाहेर बहुतेक प्रियाच होती आणि ती आपल्यावर पाळत ठेवून होती, असं अर्जुन म्हणतो.
आणि अर्जुन असे म्हणतो, मला वाटतं आता ही प्रिया काही तन्वी नाही आहे, ती काहीतरी खोटंच बोलते आणि खोटी तन्वी बनून आली तर सायली म्हणते की तुमचं पुन्हा सुरू झालं का? आधीसुद्धा तुम्ही हेच म्हणत होतात आणि परत एकदा सिद्ध झालंय ना की प्रिया रविराज काकांची मुलगी आहे. अहो मग तरी तरीसुद्धा तुम्ही तोच विषय का काढताय? अर्जुन म्हणतो, हिला आता सांगून कळणार नाही आणि ही माझं काही ऐकून घ्यायची नाही, पण या सगळ्याचा शोध मला आता घ्यावा लागणार आहे की प्रियाच्या नक्की डोक्यात काय आहे आणि तिने नक्की हे का केलं, हे सगळं ती का करते आहे. अर्जुन आता विचार करत असतो, जर प्रिया खोटी तन्वी असेल तर खरी तन्वी नसेल तर तिच्या पायावर जे तुळशीपत्र आहे ते सुद्धा खोटंच असायला हवं, तिने तो टॅटू करून घेतला नसेल ना. आता मात्र अर्जुनच्या मनात ही शंका येते आणि तो लगेचच इकडे चैतन्याला फोन करतो आणि चैतन्याला फोन करून सांगतो की आपल्या पनवेलमध्ये जेवढे काही टॅटूचे शॉप आहेत त्या सगळ्या टॅटू शॉपमध्ये जाऊन तू चौकशी कर, तिथे प्रिया नावाची कोणी व्यक्ती तिने या वर्षभरात कधी टॅटू करून घेतलाय का, त्याची इन्फॉर्मेशन तुला मिळते का बघ. त्यानंतर आता इथे पनवेलमध्ये जेवढे काही टॅटूचे शॉप असतात त्या सगळ्या शॉपमध्ये चैतन्य इन्फॉर्मेशन घेतो आणि तिथून दोन तीन टॅटू शॉप असे असतात की तिथे प्रिया गेल्याची शंका आता इथे चैतन्याला येते. त्यानंतर आता तो इकडे पुन्हा अर्जुनला कॉल करतो आणि म्हणतो, मला असं वाटते की प्रिया या काही शॉपमध्ये आहेत ना, तिकडे जाऊन आलेली असावी. आणि आता चैतन्य अर्जुन दोघंसुद्धा तिकडे जायला निघतात. आता हे दोघं जण पनवेलमध्ये जिथे एक टॅटूचं शॉप आहे तिथे जाऊन येतात, पण त्या दोघांच्या हातात मात्र काही लागत नाही. आता राहिला एक जे शॉप असतं त्या ठिकाणी हे दोघं पण येतात, पण त्या ठिकाणी जे शॉप असतं ना तिथले मालक जे काही असतात या दोघांना इन्फॉर्मेशन द्यायला तयार नसतात. पण आता अर्जुन इथे येता येता इन्स्पेक्टर सावंत यांच्याकडून पोलीस स्टेशनमधून एक परवानगीचं लेटरसुद्धा घेऊन आलेला असतो, त्यामुळे त्यांना नाईलाजाने तिथला डाटा दाखवायला लागतो. अर्जुन म्हणतो की गेल्या वर्षभरात तुमच्याकडे जेवढे काही टॅटू झाले त्यांचे काही रेकॉर्ड किंवा लिस्ट आहे का, तर ते आता इथे दाखवा. आणि आता अर्जुन पूर्ण लिस्ट चेक करत असताना त्याच्यामध्ये सात महिन्यापूर्वी प्रियाने टॅटू करून घेतलाय, प्रियाचं नाव त्या लिस्टमध्ये आता अर्जुनला इथे सापडलंय. आणि फायनली आता अर्जुन म्हणतो, बघ चैतन्य, हिने या शॉपमधून टॅटू काढून घेतलाय. तेव्हा अर्जुन म्हणतो, आम्हाला या नावाची काही डिटेल्स मिळतील का की तिने कोणता टॅटू काढलाय आणि कुठे टॅटू काढलाय काही कळलं असतं तर. तेव्हा आता ते म्हणतात, हो आमच्याकडे सगळाच डाटा सेव्ह केलेला असतो, मी तुम्हाला दाखवतो. आणि प्रियाचं ते प्रोफाईल ओपन केल्यानंतर प्रियाने तळपायावर तुळशीपत्राचं टॅटू काढलेलं तिथं रेकॉर्ड आहे. आता ते बघितल्यानंतर अर्जुन आणि चैतन्यची पूर्ण खात्री पटते की प्रियाच्या पायावरचं जे तुळशीपत्र आहे ते खोटं आहे, तिने टॅटू काढलाय. आता अर्जुन लगेच त्यांना म्हणतो की मला याची एक प्रिंट काढून द्या आणि मला एक फोटोसुद्धा काढून घेतो मी. आता अर्जुन लगेच प्रियाचं जे काही रेकॉर्ड आहेत त्याच्यावरती प्रियाने तिच्या तळपायावरती तुळशीपत्र काढलेलं जे रेकॉर्ड आहे त्याचे फोटो घेतो आणि अर्जुन त्यांना म्हणतो की तुमच्याकडे काही C C T V footage पण मिळेल का की ही मुलगी इथे आली होती आणि तिने काही टॅटू वगैरे काढलाय. तर ते म्हणतात थांबा, या तारखेचं C C T V footage आहे का ते मला आत्ता तरी पाहावं लागेल. आणि ते लोक सी सी टी व्हीचं फुटेज चेक करत असतात. त्याच वेळेला त्यांना त्या दिवशीचं सी सी टी व्ही मिळतो ज्याच्यामध्ये प्रिया कारमधून खाली उतरते, ती त्या शॉपच्या आतमध्ये एंटर करताना तिचं फुटेज आता रेकॉर्ड झालेलं आहे. आता अर्जुन आणि चैतन्य ते C C T V footage आता स्वतःकडे घेतात आणि अर्जुन त्यांना thank you म्हणतो आणि ते दोघंसुद्धा आता तिथून निघून जातात. आता चैतन्य म्हणतो ही मुलगी एवढी खोटारडी, तिने तन्वीच्या पायावरचं तुळशीपत्र स्वतःच्या पायावर गोंदवून घेतलंय आणि खोटी तन्वी बनून ती इकडे आली आहे, म्हणजे इतके दिवस ती सगळ्यांना फसवते हे कोणाच्याच लक्षात आलं नाही. तर अर्जुन आता इथे चैतन्याला म्हणतो की हे तिने तुळशीपत्र गोंदून घेतलं नाहीये, तर तिने डी एन ए रिपोर्टसुद्धा मॅनेज केलेले आहेत. रविराज काकाने तिच्यासोबत स्वतःचे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट केलेत, ते सुद्धा तिने मॅनेज केलेत. तेव्हा चैतन्य म्हणतो काय, म्हणजे ही मुलगी खूपच पोचलेली आहे. तर आता पुढे चैतन्य म्हणतो की मग आता तूही ही गोष्ट रविराज काकांना लवकर सांगायला हवी. तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, काकाला सांगायच्या आधी मला ही गोष्ट सायलीला सांगायची आहे आणि आधी प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आल्याशिवाय मला असं डायरेक्ट सांगता येणार नाही आणि त्यासाठी आपल्याला आणखीन काही पुरावेसुद्धा लागतील ना. इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघेसुद्धा घरी येतात आणि ते सायलीला म्हणतो अर्जुन की मी तुला म्हणत होतो ना प्रिया आपल्या सगळ्यांना फसवतीये आणि प्रतिमा आत्या आणि रविराज काकाची मुलगी ती नाहीच आहे, हे खरं सांगायचं तर. तेव्हा सायली म्हणते अहो तुम्ही काय बोलताय, तुमच्या डोक्यात अजूनही तोच विषय आहे का? आणि अर्जुन म्हणतो की तसं मला काही पुरावेसुद्धा सापडलेत, तू बघ ना, हे बघ तुला कळेल. तेव्हा सायली म्हणते काय आहे हे? तर अर्जुन म्हणतो हे बघ. आत्ता अर्जुन तिच्या हातामध्ये ते जे काही एनव्हलप आहे ज्याच्यामध्ये प्रियाने टॅटू केलेल्याचं जे बिल असतं त्या लिस्टचं हे जे काही प्रिंट असतं त्याने काढलेलं ते असतं, तो सायलीला दाखवतो. तर चैतन्य म्हणतो तुम्ही बोला, एक महत्त्वाचं काम आहे, मी आता निघतो. तेव्हा चैतन्य आता निघून जातो. सायली आता ते अर्जुनने जे काही दिलंय ते बघत असते. त्यात पाहते तर प्रियाने तिच्या पायावर टॅटू केलाय तळपायावरती आणि तो तुळशीपत्राचा आहे. आणि आता सायली म्हणते पण हे काय आहे, हे तर तिने टॅटू केलंय, तुम्ही मला का बरं दाखवताय? अर्जुन म्हणतो नीट बघ, तिने टॅटू कोणता काढलाय, तिने तिच्या तळपायावर तुळशीपत्र गोंदवून घेतलंय, म्हणजे तिच्या पायावरती हे तुळशीपत्र जे आहे ते खरं नाहीये आणि ते टॅटू आहे, पण खरं तुळशीपत्र हे तन्वीच्या पायावरती होतं आहे.
हे तिला माहीत होतं, म्हणूनच तिने खोटं तुळशीपत्र स्वतःच्या पायावर असं करून घेतलंय. सायली म्हणते, काय म्हणजे खऱ्या तन्वीच्या पायावर तुळशीपत्र होतं? अर्जुन म्हणतो, हो, तिला चांगलंच माहिती होतं आणि सगळ्यांचा विश्वास बसावा हीच तर खरी तन्वी आहे, म्हणून तिने स्वतःच्या पायावर तुळशीपत्र गोंदवून घेतलंय. आता असं म्हटल्यानंतर सायलीच्या डोळ्यात पाणी येतं, अक्षरशः ती रडायला लागते. अर्जुन म्हणतो, काय झालं सायली, का रडतेस तू? आता मात्र सायलीला अश्रू अनावर झालेले असतात, कारण ज्या वेळेला अर्जुनने सांगितलं की खऱ्या सायलीच्या पायावर तुळशीपत्र आहे, त्याच वेळेला सायलीला लगेच कळतं की माझ्याच पायावर तुळशीपत्र आहे आणि म्हणजे मीच दुसरी तिसरी कोणी नाही, मी स्वतः तन्वी आहे. आणि प्रतिमा आणि रविराज काकांना ज्यांना मी आत्तापर्यंत आत्या समजत आले तीच माझे आई वडील आहेत. आणि आता प्रेक्षकांनो, असं सायलीला जेव्हा वाटतं ती खूप रडायला लागते. अर्जुन तिला म्हणतो, काय झालं सायली, अचानक तू अशी का रडायला लागलीस, बोल ना. आता सायली म्हणते, अहो ते तुळशीपत्र माझ्या पायावर आहे. आणि आता सायली अर्जुन म्हणतो, काय तुळशीपत्र तुझ्या पायावरती आहे, मग तू इतके दिवस काहीच का बोलली नाहीस? तर सायली म्हणते, अहो तुम्ही मला कधी विचारलंच नाही ना तुळशीपत्राबद्दल, कधी मला सांगितलं तरी का? की सायली आता तिच्या पायावरती जे काही तुळशीपत्र आहे ते इथे अर्जुनला दाखवते. अर्जुनला सुद्धा जबरदस्त धक्का बसलेला असतो. आता अर्जुनला कळतं की इतके दिवस आपण ज्या तन्वीच्या शोधात होतो ती दुसरी तिसरी कोणी नसून सायलीच आहे. अर्जुनसुद्धा म्हणतो की इतके दिवस तू मला सांगितलं नाहीस की तुझ्या पायावर जन्मखूण आहे, तुझ्या पायावर तुळशीपत्र आहे. आता सायली अर्जुनला मिठी मारून अक्षरशः ओक्साबोक्शी रडायला लागते आणि तिला कळतं की आपणच खरी तन्वी आहोत आणि रविराज काका, प्रतिमा आत्या हे माझेच आई वडील आहेत. सायली म्हणते, मला आत्ताच्या आत्ता मला माझ्या आईबाबांना भेटायचं आहे. आता सगळ्यांना सांगूया की प्रिया कशी खोटी आहे आणि मी खरी तन्वी आहे, म्हणून आतापर्यंत आपल्या सगळ्यांना फसवत ती कशी आली आहे. तर अर्जुन म्हणतो की नाही, आपल्याला आता शांत राहायला हवं. जर प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणायचा तर आपल्याला आता शांत राहावं लागेल, असं जाणून द्यायचं नाही की आपल्याला काही माहिती आहे. पण सायली म्हणते, आता जर का आपल्याला सगळं समजलंय आणि खऱ्या खोट्याचा जो काही सामना आता होणार आहे, खोट्या प्रियाचा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की तसं नाही सायली, कारण प्रियाने हे सगळं एकटीने केलं नाही आहे. ज्या अर्थी प्रियाला तुझे आईवडील कोण आहेत माहिती आहे, तू खरी तन्वी आहेस हे सुद्धा माहिती आहे, त्या अर्थी या सगळ्या गोष्टी तिला कशा कळल्या? मुळात तन्वीच्या पायावर तुळशीपत्र आहे आणि रविराज काकांची ती मुलगी आहे हे तिला कळलंच कसं? याचा अर्थ आपल्यालाच आपल्याच घरचं किंवा जवळचं कोणतरी व्यक्ती आहे जी या सगळ्याची इन्फॉर्मेशन प्रियाला देते आणि तिने हे सगळं घडवून आणलेलं आहे. या सगळ्यामध्ये फक्त प्रियाच नाही तर दुसरंच काहीतरी मोठं षडयंत्र आहे. ती जी व्यक्ती कोण आहे ते आपल्याला आता शोधायला हवं.
कारण ही साधीसुधी आणि सोपी गोष्ट नाही. इतकं सगळं मॅनेज करणं म्हणजे गेली अडीच वर्ष कोणीतरी आपल्याला फसवतंय. तन्वीला भेटून आपल्याला अडीच वर्ष झाली आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी घडत गेल्या. याचा अर्थ प्रियासुद्धा अडीच वर्षापासून तिला माहिती आहे की तू तन्वी आहेस आणि ती गोष्ट सगळ्यांपासून ती लपवण्याचा प्रयत्न करतीये. आता जर आपण जाऊन सांगितलं की घरात सगळ्यांच्या समोर आणलं हे सत्य, तर प्रियाला अटक होईल, ती जेलमध्ये जाईल. पण या सगळ्याच्या मागे जर मेन कोणी सूत्रधार आहे त्याला आपण शोधून काढायचं असेल तर आपल्याला शांत व्हावं लागेल. तरी तो आता मुकाट फिरत असेल, आपल्याला कळणारच नाही. त्यामुळे आता सायली मात्र शांत बसते आणि सगळ्याच्या मागे प्रियाला कोण मदत करतंय, तिच्याकडून कोण करून घेतंय हे सगळं, हे आपल्याला शोधून काढायला हवं. तर सायली म्हणते, आहो पण इतक्या वर्षानंतर मला माझे खरे आईबाबा मिळालेत, कोण आहेत ते माहीत झालं, एकदा मला भेटू तरी द्या. अर्जुन म्हणतो, सायली, प्रतिमा आत्या, रविराज काकाच तुझे आईवडील आहेत, पण इतके दिवस झाले ते तुझ्या जवळच आहेत ना. अगं त्यांचा किती जीव आहे तुझ्यावर, एवढे दिवस तू थांबलीस, अजून बस थोडे दिवस थांब की. आता मात्र इकडे अर्जुन सायलीला समजावतो आणि प्रेक्षकांनो आता उद्याच्या भागात काय धमाकेदार ट्विस्ट येणार हे सगळं सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. तर मालिकेचे रोजचे ताजे अपडेट आणि episode review ऐकून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.